Ladki Bahin Yojana च्या संदर्भातील आहे. पडताळणीपूर्वीच 4000 बहिणींनी योजनेतनं माघार घेतलेली आहे. पात्रता निकषात न बसणाऱ्या महिलांनी माघार घेतली आहे. मिळालेल्या रकमेसह दंड वसुलीची महिलांना भीती वाटते आणि त्याचमुळे आता त्यांनी माघार घेतल्याचं समजतंय. माझे सहकारी राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, लाडक्या बहिणींनी कुठेतरी वसुलीचा धसका घेतला असं म्हणावं लागेल. किती अर्ज मागे घेण्यात आलेले आहेत, आकडेवारी काय सांगते?
ऋतुजा, साधारणपणे 2.5 कोटी महिलांना विधानसभा निवडणुकीच्या आधी या योजनेचा लाभ झाला होता आणि माहिती आहे आपल्याला की 1,500 रुपयाची त्यांना दर महिन्याला मदत म्हणून लाडक्या बहिणींना ते पैसे दिले जात होते. परंतु निवडणूक संपल्यानंतर तिजोरीवरती किती मोठा भार येतो आहे हे राज्य सरकारच्या लक्षात आल्यानंतर या आधीच्या शासकीय योजनेतून, जसं नमो शेतकरी सन्मान योजना आहे किंवा ज्यांचं काळं पिवळं मला केशरी आणि पांढऱ्या रंगाचं जे कार्ड आहे रेशनचं, ते व्यतिरिक्त इतर कार्ड असलेली अशा रेशन कार्ड धारकांना त्यांना आणि त्याबरोबरच ज्यांना इतर शासकीय योजनेतनं लाभ मिळालेले, जसं संजय गांधी निराधार योजना आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहे, तर ह्या योजनेच्या लाभार्थ्यांना वगळण्यासंदर्भामध्ये राज्य सरकारनं याची चाचपणी सुरू केल्यानंतर वेगळ्या पद्धतीची वक्तव्य आली होती. जसं छगन भुजबळ म्हणाले की ह्या संदर्भामध्ये लाडक्या बहिणींनी स्वतःहून पैसे परत करायला हवेत आणि तशी यंत्रणा जिल्हा पातळीवरती तयार करण्यात आली आणि आता जवळपास 4000 महिलांनी या योजनेतनं माघार घेतलेली आहे. आणि आता आकडा मला जो मिळाला समजतो आहे त्याप्रमाणे किमान 4 लाख महिला अशा आहेत की ज्या ह्या योजनेतनं माघार घेतील. आता ह्या योजनेचा धसका म्हणजे ते जे काही पैसे त्यांना दिलेले आहेत ते त्यांना परत करावे लागतील, या योजनेच्या ह्या गोष्टीमुळे त्यांनी तो धसका घेतलेला आहे असं म्हटलं जात असताना इतर शासकीय योजनेच्या मदतीवरती आपल्याला कुठेतरी अडचणी येऊ शकतात हे जास्त ह्या महिलांना पटलेलं आहे आणि त्यामुळं ह्या महिला अशा पद्धतीनं स्वतःहून लाभ सोडत आहेत. दुसरी गोष्ट अशी की महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की ज्यांनी ह्या योजनेचा यापूर्वी लाभ घेतलेला आहे आणि आता त्या दुहेरी लाभार्थी आहेत असं लक्षात येते, त्यांच्याकडचे पैसे परत घेतले जाणार नाहीत. परंतु भविष्यामध्ये या संदर्भामध्ये सरकारचं धोरण बदललं जाऊ शकतं. त्यांना जो लाभ मिळालेला आहे तो इतर शासकीय योजनेतनं मिळालेल्या लाभातनं त्याची वसुली केली जाऊ शकते आणि त्याची भीती या बहिणींना आहे आणि म्हणून किमान 4 लाख बहिणी या योजनेतनं बाहेर पडतील असं म्हणतायत. महत्वाचं असं आहे की विशिष्ट अशा मुदतीमध्ये जिल्हा पातळीवरती या बहिणींना आपण स्वतः ह्या योजनेतनं बाहेर पडतो आहोत असं म्हणायची संधी राज्य सरकारनं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अर्थात राज्य सरकारसमोर जे आव्हान आहे ते हेच आहे की ह्या योजनेसाठी जो प्रचंड निधी लागणार आहे त्या निधीचं काय करायचं, कारण इतर सोर्स आपण उपलब्ध करत असताना वाईन शॉप महाराष्ट्रात वाढवावेत का याचाही राज्य सरकार विचार करत आहे.
निश्चित. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.